खासदार गोवाल पाडवी यांनी सर्व घटकांना विश्वासात घेणे आवश्यक, डॉ.तुषार सनंसे. सत्ता स्थापनेसाठी एकजूट हाच मंत्र. नमस्कार. खासदार गोवाल पाडवी यांनी प्रत्येक घटकाला विश्वासात घेतले पाहिजे आणि सर्वांना कार्यक्रमांमध्ये स्थान दिले पाहिजे, असे मत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गट नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉ.तुषार सनंसे यांनी व्यक्त केले. नंदुरबार जिल्हा हा काँग्रेस व महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे. या जिल्ह्याला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी एकजुटीने काम करणे गरजेचे आहे. महाविकास आघाडीतील पक्ष एकत्रितपणे निवडणुका लढवतील आणि नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्यात यशस्वी ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कालच माजी मंत्री के सी पाडवी यांनी जिल्हा परिषदेवर काँग्रेस सत्ता स्थापन करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला होता. त्यानंतर शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉ.तुषार सनंसे यांनी देखील हाच विश्वास व्यक्त करत काँग्रेस व महाविकास आघाडीला एकत्रित राहण्याचा सल्ला दिला आहे. मात्र मागील विधानसभेनंतर काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक हालचाली वा बैठका विशेष झालेल्या नसल्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस व महाविकास आघाडी नेमके कोणते पावलं उचलणार याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
निश्चितपणे नंदुरबार जिल्हा परिषदेवरती आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर येत्या चार ते पाच महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या राज्यभरामध्ये होणार आहे. काल आमचे नेते आदरणीय के सी पाडवी साहेब यांनी जो विश्वास व्यक्त केला की येणाऱ्या कालखंडामध्ये नंदुरबार जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य निवडणूक ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसची किंवा महाविकास आघाडीची सत्ता येणार, हा जो त्यांनी विश्वास व्यक्त केला यात तीळ मात्र शंका नाही. परंतु या साऱ्या निवडणुका लढत असताना आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हा लढणार आहे तर महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाला आपण विश्वासात घेणं हे तेवढंच गरजेचं आहे. नंदुरबार जिल्हा हा राष्ट्र काँग्रेसचा बालेकिल्ला होता, यामध्ये दुमत नाही. परंतु हा बालेकिल्ला असताना याला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाने, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब शिवसेना पक्ष असेल, या सर्वांनी कंबर कसून या जिल्ह्याला काँग्रेसचा खासदार आणि एक नवापूरला काँग्रेसचा आमदार आपण या जिल्ह्याला दिलेला आहे. आणि हे करत असताना यासाठी प्रत्येक महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाने घाम गाळून त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये खासदार गोवालदादा पाडवी यांच्या रूपानं काँग्रेसचा एक खासदार आहे.
त्यांनी महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाला विश्वासात घेतलं पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमांमध्ये स्थान दिलं पाहिजे. हे सर्व जर का आपण या पद्धतीने करू शकलो तर निश्चितपणे आपल्यामध्ये एकमत निर्माण होईल, एक वज्रमूठ तयार होईल आणि येणाऱ्या कालखंडात जो विश्वास आपण व्यक्त करतो आहे तर निश्चितपणे नंदुरबार जिल्हा परिषद असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, या ठिकाणी काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि उद्धव बाळासाहेब गट आणि इतर जे मित्र काही पक्ष असतील या माध्यमातून आपण या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणण्यामध्ये यशस्वी होणार आहे.